20 रुपये पाव. स्वस्त आहे, मस्त. 100 रुपये किलो. 30 रुपयाला 50चे दोन. मस्त आहे ते छोटे छोटे हार. 20 रुपये 50ला 3. अरे वा, मस्त आहे हार. दादरमधला पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे. तर इथून आपल्याला जायचं आहे siddhivinayak ला. असं वाटतं प्लास्टिकची फुलं आहेत ही, ओरिजिनल आहेत पण हे हनुमान मंदिर आहे. मस्त मस्त siddhivinayak च्या सगळ्या मूर्त्या आहेत. आणि नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी चाललेले आहे Mumbai ला, siddhivinayak ला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चाललेले आहे. आणि अजूनही काही ठिकाणी जाणार आहे Mumbai ला गेले तर मी मार्केट पण दाखवीन काही. तर आज तुम्हाला या ब्लॉगमध्ये siddhivinayak चं गणपती बाप्पाचे दर्शन होणार आहेत. मी पण दर्शन घेणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे. तर चला मंडळी, आता आम्ही निघालो. कृपा चालली स्कूलमध्ये आणि आम्ही चालली Mumbai ला. Kripa, tata, bye bye. Bye bye. Kripa आमची झाली डिसिप्लिन मॉनिटर. अरे बाबा, टॅग बिग लावलाय. ऊन लागतं भरपूर आता. <laughs> पावसाळ्यात पण चांगलाच कडक ऊन आहे. चलो Mumbai. siddhivinayak ला जाण्यासाठी मी आलेली आहे दादरला. भिवंडीवरून कल्याणला आली बसनी आणि कल्याणवरून ट्रेनने आता आलेलो आहोत दादरला. तर दादरवरून siddhivinayak ला कसं जायचं ते मी तुम्हाला दाखवते आणि पुढचा ब्लॉग. रब्बर घेतले तर रब्बरचा दुकान आहे दादरला, लक्ष्मी स्टोअर म्हणून. सगळं ज्वेलरी आणि रब्बर काय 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 आहे सामान, पिणं वगैरे. 60 रुपयाला 12 पॅकेट आहेत आणि एका ह्याच्यामध्ये किती असं एक डझन असतात ना?
सहा असतात, एकामध्ये सहा असतात, तसे सहा सहाचे 12 पॅकेट आहेत.
6 6चे 12 पॅकेट आहेत. स्वस्त आहे. सेफ्टी पिन 10 रुपयाला चांगले आहेत. सेफ्टी पिन वगैरे सगळं घेतलं. इकडे दादरला समोर फुल मार्केट आहे आणि मध्ये मध्ये पण भरपूर दुकान आहेत. होलसेलचे आहेत, रिटेलचे आहेत. बघा, अत्तरची दुकान आहेत, फुलं पण आहेत मस्त. कसं आहे मोगरा? 20 रुपये पाव. स्वस्त आहे, मस्त. हा, स्वस्त आहे, 20 रुपये पाव. आणि कशी आहेत फुलं आहे? फुलं कशी आहेत? 50ला अर्धा, 100 रुपये किलो. मिक्स फुलं 100 रुपये किलो आहेत. हा फुल मार्केट आहे पुढे. आता काय फुल मार्केटला मी संध्याकाळी फुलं घेईन, आता घेऊन अर्थ नाही कारण खूप फिरायचं आहे. तरी थोड्याफार रेट बघते. कशी फुलं आहेत? शेवंती.
50 50.
आणि ही महाग आहेत फुलं, 50 रुपये पाव. आणि गोंडा कसा आहे? गोंडा पण 50 रुपये पाव. फुलं महाग आहेत जरा. मला वाटते फक्त हे स्वस्त होतं. इकडे पण आहेत भरपूर दुकानं.
कसं आहे गोंडा? 50ला अर्धा किलो. हा पण का? सगळे आहेत फुलं. संध्याकाळी येते फुलं घ्यायला. आता इथून जाणार आहोत आम्ही siddhivinayak ला. हार घेतलेलेच बरे ना? हा बा, हा पण छान आहे हार. कसा हार आहे? 30 रुपयाला, 50चे दोन. मस्त आहे ना छोटे छोटे हार. आणि असे मग हे प्लास्टिक वगैरे नाही, ओरिजिनल फुलांचेच आहेत.
100.
कशा हार मावशी? 20 रुपये, 50ला 3. अरे वा, मस्त आहेत हार. इथून फुल मार्केटच्या आले तर इथं बस टॅक्सी पण आहेत आणि बसेस पण आहेत. आता बघू बस. मस्तपैकी पनीर ची फ्रँकी आहे. खा ना, खा ना, तुम्ही घ्या ना पहिले. नुसतं वडा आणि फ्रँकी खाली तरी पोट थोडा टाईट झालंय. जेवले पण नाही. सकाळी चपाती भाजी खाऊन आलेली ॲक्च्युली, त्याच्यामुळे जास्त काय भूक लागली नव्हती. आणि वडा मला इकडचा आवडतो. पहिले मी खूप वेळा खायची वडा, बटाटा वडा. आणि <clears throat> समोर फ्रँकीचं दुकान होतं. फ्रँकी खूप टेस्टी होती इथली, मस्त फ्रँकी होती. तर आता आम्ही निघालेलो आहोत siddhivinayak ला बाप्पाच्या दर्शनासाठी. अवतार काय झाला आमचा, 3 तास प्रवास करून चांगलाच अवतार झालाय. तर इथून आम्ही जाणार, चालत चाललो ॲक्च्युली. 1 किलोमीटरवरच आहे ना काहीतरी.
1.5 किलोमीटरवर आहे, 20 मिनिटं दाखवतो.
हां, चालत तर पण काहीतरी 10-15 मिनिटावर येतो ना, 20 मिनिटामध्ये आहे. मस्त ड्रेस आहेत ना? कसे आहेत? कितीला?
850 फिक्स रेटमध्ये.
फिक्स रेटमध्ये 850 रुपयाला सगळे ड्रेसेस आहेत, रेडीमेड ड्रेस आहेत. ओढणी आणि लेहंगा वगैरे याच्यामध्येच आहेत. चांगले आहेत. इकडे काहीतरी टॉप्स आहेत नॉर्मल वापरायचे कॉटनचे, आणि इकडे पण टॉप्स वगैरे आहेत. असंच म्हणून फिरा, असं चालत चालत फिरत फिरत जायला मजा येते. इथे समोर दाखवते तुम्हाला कुठून जायचं ते. <laughs> पावसाच्या आलो छत्र्या घेऊन आणि पाऊसच नाही, ऊन बघ कसला पडलाय मस्त वेगळे. या मंदिराजवळून तुम्ही siddhivinayak मंदिराजवळ अगदी सहज पोचू शकता. हा दादरमधला पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे. तर इथून आपल्याला जायचं आहे siddhivinayak ला. तर या मंदिराच्या इथं आलेत ना का एकदम सरळ इथून चालत गेलेत ना तर समोरच siddhivinayak चं मंदिर आहे. तर दाखवते पेपर्स <clears throat> तळते ते बघ, केळाचे केळी बघू शकता कसे इथे लांबट लांबट ताजे ताजे केळाचे वेफर्स तळते ते. कारल्याचे अरे कोण खाईल पण ते
कडू असतं.
कडू असतील जराशे. नको हे घ्या, केळ्याचेच घ्या, केळ्याचे आवडतात मला. ते पण छान लागतात ते बघ, ते वाले गरम आहेत ते.
वो कैसा है?
समोरच बस स्टॉप होता आणि इथे हा siddhivinayak चं मंदिर चालू झालंय. ते एक मिनिटामध्ये, अर्ध्या मिनिटामध्ये समोरच आहे दिसतंय. आणि जे बघू शकता हारांचे, पेढ्यांचे वगैरे दुकानाचे चालू झालेत. समोर मंदिर आहे, इकडे पण हारांचे वगैरे दुकान आहेत. 100, 150, अजून दोनच सात आठ आहेत. पण यात काय आहे? हार आहे का?
हार आहे, दोन हार आहे त्याचे.
दोरव्याचा हार आहे, दोन हार आहेत. अच्छा, गोंड्याचा हार आहे, नारळ आहे, मोदक आहेत.
नारळ आहे, मोदक मोदक आहे.
हा कितीला आहे?
150.
हा 150ला आहे आणि हा 50ला आहे.
50.
हा, याला म्हणजे हार आहे, नारळ आहे, फुलं आहेत. 150 का? मस्त मस्त हार केलेले आहेत इथे, बघू शकता ते बाप्पासाठी. तुम्ही बनवता का हार? अच्छा, हे सगळे हार आहेत ते हे कारीगर बनवतात. नाव काय तुमचं? विकास पाटील काय? अच्छा, विकास नामे. हे सगळे हार यांनी बनवलेले आहेत आणि सगळे हार बघू शकता एकदम क्लास बनवलेले आहेत. जसे ओरिजिनल वाटत नाही, नकली वाटतात ॲक्च्युली हार हे, एवढे सुंदर बनवलेले आहेत. आणि हा सोनचाफ्याचा आहे. हा, आणि siddhivinayak मध्ये सगळे हार आहेत ना ॲक्च्युली सगळे खूप छान बनवतात, मस्त बनवतात हार. आणि वा, अरे वा, हे पण छान बनवले हार बघू शकता. हे पण बघू शकता, हार बघू शकता की छान गुंफलेत एकदम. <laughs> बापरे, भरगच्च हार आहे, असं वाटतं प्लास्टिकची फुलं आहेत ही, ओरिजिनल आहेत पण हे. आणि खूप सुंदर सुंदर हार बनवलेत भाऊंनी या, मस्त मस्त छान. फक्त मूर्त्या आहेत बाप्पाच्या छोट्या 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 छोट्या. सांगा सांगा कशाला काय बोलतात, कुठल्या हाराला काय बोलतात?
याला बोलतात कनेरी.
कनेरी. अच्छा,
हे दुर्वा जास्वंद, छडी, हे गोंडा,
दुर्वा आणि जास्वंद आहे. हे छडी, गोंडा, लिलीची आहे. ते असे वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत आणि यांनी पण खूप छान हार बनवलेत, एकदम भरगच्च आहेत हार सगळे असे छान आहेत, मस्त.
मंदिरामध्ये खूप छान हार असतात
siddhivinayak ला हार खूप छान असतात आणि सगळ्या प्रकारचे हार असतात, मस्त छान बनवले सगळे आर्टिस्ट आहेत इथे.
प्रकारचे.
<laughs> सगळे हारवाले आर्टिस्ट आहेत. तुमचं नाव काय?
असतात. माझं नाव विजय दिनाथ चव्हाण.
हा हा अच्छा, छान हार बनवलेत मस्त. तर इकडे बघू शकता बरीच दुकानं आहेत आणि इथे ॲक्च्युली siddhivinayak ला हार खूप सुंदर बनवतात, सगळेजण हार खूप सुंदर बनवतात. गर्दी तर एवढी दिसत नाही, तर काय माहिती आतमध्ये कशी लाईन आहेत काय ते, कारण आम्ही एकदम ऑडवारी आलो आहेत, मुलांच्या शाळा चालू आहेत आणि त्या टायमात आम्ही आलो आहेत. कुठून लाईन? अच्छा, इथून लाईन आहे. हां, इकडे हनुमान मंदिर आहे.
इकडे भरपूर लाईन बघू शकता किती आहे. मला आम्ही मुखदर्शनच्या आधी लाईनला गेलो, तिकडे लाईन नव्हती जास्त, पण खूप लाईन आहे बापरे. हा कितीला आहे?
200 रुपये.
200 रुपयाला हा एवढा मोठा हार. अरे बापरे, 200 रुपयाला हार बघू शकता किती मोठा आहे. आणि हे कसं आहे?
हा 300 रुपये, हा 150 रुपये.
150 रुपयाला. मस्त हार आहेत. आणि ह्याला हे नाही का गोल असं हे नाही का झुंबर? हा 100 वाला हार बघू शकता किती मस्त आहे. स्वस्त पण आहेत हार, जास्त महाग नाही आहेत. हार एकदम मस्त भरगच्च सगळे बनवले आहेत. ते गणपतीच्या मूर्त्यांचे भरपूर दुकान आहेत, छोटे छोटे मूर्त्या आहेत, किचन्स वगैरे. आणि खूप मस्त मस्त siddhivinayak च्या सगळ्या मूर्त्या आहेत. आणि दुसरे पण गणपतीचे जे असतात त्या दुसऱ्या गणपतीचे पण मूर्त्या आहेत, बऱ्याच मूर्त्या आहेत. अरे वा, मस्त बनवले बघ. टिंग टॉंग. अरे वा, नकली फुलांचे काय असं असं ते ओरिजिनल आहेत. लाडू भेटले खोबऱ्याचं, मस्त आहे. हे कसे पेढे?
ये 1000 रुपये किलो है.
अच्छा, काजू कतलीचे आहेत का? आणि हे कसे आहेत?
ये 150 पाव.
150 रुपये पाव. हे 200 पाव.
ये 200 पाव.
सगळे मिक्स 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 घ्या, मिक्स. मस्त हार.
कितीला हार आहे? 200 रुपयाला हार. बघ किती मस्त आहे, 200 रुपयाला. करण्यासाठी, पादत्राणे काढण्यासाठी मोफत आहे सेवा. तर इथे पण येऊन चप्पल काढू शकता, बाहेर कुठेतरी काढण्यापेक्षा आणि हरवण्यापेक्षा इथे काढू शकता. अजून पुढे पण एक काउंटर आहे आणि इथे पण एक काउंटर आहे, तर तिथे येऊन तुम्ही चप्पल वगैरे काढू शकता. माझे मिस्टर राहिलेत लाईनमध्ये, सगळीकडे line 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 line. ते नारळवडी आहे, लाडू नव्हते इथे, दुसऱ्या काउंटरला जाते, दुसऱ्या काउंटरला लाडू आहेत. ते ॲक्च्युली नारळवडी 4 नग आहेत 30 रुपयाला, लाडू नाही आहेत. मला आधी वाटलं ना लाडू 30 रुपयाला आहेत की काय. इकडे पण महाप्रसादासाठी लाईन बघ किती आहे, रॅक टाकलेत लाईनसाठी प्रसादासाठी. आणि कितीला आहे? 2 नग प्रति पॅकेट, 2 लाडू 30 रुपयाला आहेत. तर इथे आमचे दर्शन झाले बाप्पाचे आणि खूप मस्त दर्शन झाले. गर्दी ॲक्च्युली बाहेर एवढी दिसत नाही, पण आतमध्ये खूप गर्दी होती. आणि ॲक्च्युली मोबाईल शूटिंग वगैरे काढणं अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे काही शूट आतमध्ये केलं नाही. बाहेरून जिथं मुखदर्शन होते तिथून जाऊन आम्ही शूटिंग केली. तिथून जे शूट केले ते तुम्हाला दाखवलेलं आहे. ॲक्च्युली लग्न झाल्यानंतर आम्ही आलेलो siddhivinayak ला. त्याच्यानंतर जवळ 10 ते 11 वर्षांनी आलो. कृपाला आणणार होतं, पण कृपाला तिची शाळा होती, स्कूल होती आणि आज्ञाला तर मी आणतच नाही, कारण तिला घेऊन फिरायचं एवढं लांब, एवढं चालत राहिलं तर ट्रेनमध्ये गर्दी असते आणि बऱ्याच ठिकाणी फिरायला लागतं, त्याच्यामुळे आज्ञाला तर मी कधी शूटिंगच्या वेळी आणत नाही. कृपाला बोललेलं पण कृपा नाही बोलली, म्हणून आम्ही दोघीच आलो. तर हा ब्लॉग इथे मी एंड करते siddhivinayak चा. मला तर खूप छान वाटला, मस्त वाटला. ॲक्च्युली ऑडवारी आले, म्हणजे गुरुवारी आले, मंगळवारी किंवा संकष्टीला आलो जर तर खूप लाईन भेटेल. असेच 2-2 3-3 तास लागले आतमध्ये जायला. जर मंगळवारी आलेत किंवा संकष्टीला आणतात, गणपतीमध्ये आलेत तर खूप जास्त लाईन भेटेल. शक्यतो यायचं असेल तर अशा ऑडवारी आले तर चांगलं आहे. अशीच खूप गर्दी होती आणि मंगळवारी तर आणि संकष्टीला तर खूप जास्त गर्दी असते. तर आजचा हा आमचा siddhivinayak चा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.